नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic neurospine hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे प्रकाश इंगळे हे मुंबईवरनं पेशंट आलेले आहे. त्यांना एक उजव्या साईडचा अकरा महिन्यापूर्वी पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिसच्या नंतर आपण त्यांना आपल्या जनसेवामध्ये एक दहा दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे काही उपचार आपण त्यांना दिले, त्या उपचारांती त्यांना आज किती आराम आला, आज हे आपण हे त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा काका तुमचं.
माझं नाव प्रकाश इंगळे.
कुठून आला तुम्ही?
कल्याण, मुंबई.
मुंबई. बरं. अं, हा पॅरालिसिस कधी झाला काका तुम्हाला?
हा जून महिन्यामध्ये,
बरं.
जून तेवीसला.
बरं. अं, याच्यासाठी कुठं उपचार वगैरे घेतले होते का तुम्ही?
या तर पाच ठिकाणी उपचार घेतले मी.
बरं.
नाशिक ते कल्याण ते कोथरूड,
हं, हं,
ठाणे,
ठाणे, परत आमच्या गावी
हं.
कर्नाटका, कर्नाटका.
नांदा, आमच्या गावी आणि कर्नाटकला.
बरं.
पाच ठिकाणी उपचार घेतला मी. परत काही पडला नाही आम्हाला.
हं.
शेवटी आम्ही इथं आलो त्यांची याच्यामध्ये.
बरं, आपला ॲड्रेस कुठून भेटला काका तुम्हाला?
यूट्यूबवर.
यूट्यूबद्वारे. बरं, आपण किती दिवस उपचार घेतले मग इथे?
दहा दिवस.
बरं, आपले इथले उपचार कसे वाटले तुम्हाला?
नाही, छान वाटतं आम्हाला.
ह्या ह्या उपचारामध्ये किती आराम आला तुम्हाला आपल्याकडे?
चांगला दिवस हा. तो आला चांगला, तो आला आम्हाला आला आहे.
बाकी आपली त्याला स्टाफ वगैरे कसा वाटला?
स्टाफ छान आहे, चांगला स्टाफ आहे.
आपण तुम्हाला हां ट्रीटमेंट किती घंटे करत होतो आपण रोज?
स्टाफ छान. रोज चार ते पाच तास, पाच तासपर्यंत रोज.
रोज. चालतं, ठीक आहे, धन्यवाद.
हो.